राम राम मंडळी, या मालिकेच्या 13 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतं की वैदेही माईसाहेबांच्याच रमावती सहकारी बँकमध्ये कामाला लागलेली असते. आता ही गोष्ट माईसाहेबांना समजलेली असते. आता म्हणूनच माईसाहेब वैदेहीचा अपमान करण्यासाठी थेट बँकेमध्ये पोहोचतात. आता स्वतःचा काय दरारा आहे ते मुद्दामून वैदेही समोर दाखवू लागतात. बँकेत येणारे जे कस्टमर्स असतात त्यापैकी एका कस्टमरला चक्क त्या बँकेचा मॅनेजर माईसाहेबांच्या पाया पडत विनवण्या करत त्यांचं कर्ज पास होण्यासाठी पाया पडायला सांगत असतो. आता नंतर माईसाहेब वैदेहीलाच माईसाहेबांचे पाय धरायला सांगत असतात. बँकेचे मॅनेजरही वैदेहीला त्यांचे पाय धरून माफी मागायला सांगत असतात. वैदेही या गोष्टीला नकार देते. त्यावरती माईसाहेब हिचे परिणाम गंभीर होतील असे बोलत असतात. त्यावर वैदेही थेट मॅनेजरलाच प्रश्न करू लागते. मॅनेजर एक एन्व्हलप वैदेहीच्या हातात देतात तर त्यात टर्मिनेशन लेटर असतं. वैदेही स्वाभिमानी असते, त्यामुळे ती माईसाहेबांना पाया पडायला नकार देते आणि टर्मिनेशन लेटर घेऊन जातच असते. तिच्या डोळ्यात पाणी असतं. जातानाच तेजा समोर येतो. तेजा वैदेहीच्या डोळ्यात पाणी का आहे याचा प्रश्न विचारू लागतो. त्यावर वैदेही म्हणते, चुकी तर खरं तुझी नाहीच आहे, कारण तुझ्यावर ज्या व्यक्तीने संस्कार केलेले आहे त्यामुळेच तुझी जडणघडण अशी झालेली आहे, असे म्हणत वैदेही थेट तेजाचे संस्कारच काढते. तेजा असं का वागत आहे, गुंड मवाली का आहे? कारण त्याची आईच खुद्द तशी राजकारणात वागते, हे वैदेही इनडायरेक्टली तेजाला सांगत असते. आता तेजा यातला मधला मार्ग कसा काढेल पाहणे इंटरेस्टिंग असेल. मालिकेच्या अपडेट करता Malika reportला सबस्क्राईब करा. Thank you.